पुरस्कार देऊन कुमारिका गीता महेश मालुसरे यांचा कोंढावळे ग्रामस्थांच्या वतीने सत्कार होतोय. गीताबद्दल सांगायचं, ती इंटरनॅशनल जलतरणपटू आहे. म्हणजे तिच्याबद्दल एक तिच्या कर्तबगारीला हॅट्सऑफ आहे, म्हणजे नमस्कार आहे माझा तर, कारण तिला माग हाताला ताई बरोबर ना जेली फेली फिशनी चावा घेतला होता आणि तिचं तुम्हाला टीव्हीवर पण दाखवलं असेल, टीव्हीवर तिचा हात तो सडायला लागला होता, पण त्याच्यावर तिने मात करून परत ती पुढच्या तयारीला लागले.
हां
म्हणून तिला आमच्या गावाच्या वतीने शुभेच्छा. तुला मुळशी भूषण पुरस्कार देऊन कोंढावळे ग्रामस्थांच्या वतीने येथे सन्मान करण्यात येते. तो सन्मान आमचे शिवसेनेचे लीडर माऊली भाऊ डफळ यांच्या शुभ हस्ते देण्यात येतो. ताई या.
बाबा बाबा तुम्ही या ना.
बाबा.
बाबा तुम्ही या ना.
नाही, तुमचा सत्कार नाही, तुमच्या हाताने द्या.
या.
अहो तर
या.
आपल्या जामगावच्या यशवंतराव मालुसरेंची नात आहे ती.
तुम्ही शाल द्या, तुम्ही शाल द्या.
ताई, हा.
इकडे बघ, इकडे बघ.
हा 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 हा.
कर्वेनगरच्या.
नाही, ओ, इकडे ना रे, पण या बाजूला उभं राहा. या, या.
माऊली दादा, तुम्ही ट्रॉफी आणि हे द्या. हा बाबा, थोडं हे करा.
बाबा जवळ या जरा बाबा.
समीर रे.
तात्या, हे- या तू सर आतमध्ये सर.
सभापती इकडे.
एक मिनिट तसेच थांबा तुम्ही जा. ते शेजारी थांबा तिच्या.